खूप वर्षांपासून आमचा प्लॅन चाललेला की गोव्याला जायचंय, गोव्याला जायचंय. तेव्हा मी घरच्यांना सांगितलं की इको फ्रेंडली थ्रू मी गोव्याच्या ट्रिपला जाणार आहे.
वेल ऑर्गनाइज्ड, एकदम शिस्तीमध्ये आणि डिसिप्लिनमध्ये आणि लाईक असं वाटत नाही की आपण स्ट्रेंजर आहोत किंवा हे एका दिवसामध्ये अशी फॅमिली किंवा असं बॉन्ड तयार झाला आहे की सगळ्यांमध्ये की अनबिलेबल.
ब्लाइंडली माझ्या घरच्यांनी फुल परमिशन दिली आणि इवन ते सुद्धा रेडी होते गोव्याला यायला माझ्यासोबत. इको फ्रेंडलीची ही फॅमिली अशीच आहे की ती सगळ्यांना इन्क्लूड करून घेते.
आपल्या मनात गोव्याबद्दल काहीतरी वेगळं इमेज होतं, तर इथे येऊन आम्हाला खूप खूप मजा येते, खूप काहीतरी वेगळं एक्सपिरियन्स करायला मिळतंय.
Hello, this is Mugdha Milind Nerlekar आणि तुम्ही बघू शकताय की मी आज गोव्याच्या कलंगूट बीच वरती आहे आणि माझ्या मैत्रिणींसोबत. आणि या माझ्या मैत्रिणी आहे, लगभग 7 वर्षापासून ती आमची मैत्री आहे आणि खूप वर्षांपासून आमचा प्लॅन चाललेला की गोव्याला जायचंय, गोव्याला जायचंय. बट ऑब्व्हियसली बॅचलरहुडमध्ये पालकांनी गोव्याला सोडणं कदाचित लाईक इम्पॉसिबलच गोष्ट असते, सगळेच अग्री करतील. पण नाही, जेव्हा मी घरच्यांना सांगितलं की इको फ्रेंडली थ्रू मी गोव्याच्या ट्रिपला जाणार आहे, तर ब्लाइंडली माझ्या घरच्यांनी फुल परमिशन दिली आणि इवन ते सुद्धा रेडी होते गोव्याला यायला माझ्यासोबत. पण काही कारणास्तव त्यांना जमलं नाही. पण मी एकटीच आले नाही, मी माझी सगळी गँग घेऊन आलेली आहे इको फ्रेंडलीच्या क्लबमध्ये आणि त्या सुद्धा एन्जॉय खूप करताना दिसत आहेत आणि हा आमचा सगळा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतोच आहे. They can correct me if I am wrong. आणि ही जर्नी इको फ्रेंडली सोबतची माझी सुरू झाली ते म्हणजे जुलै महिन्याच्या भीमाशंकर ट्रेकपासून आणि तो एक ट्रेक इतका अविस्मरणीय ट्रेक आणि अनुभव होता माझ्या आयुष्यातला. आणि त्यानंतर मी ठरवलं जी कुठली ट्रिप जाईल इको फ्रेंडली थ्रू आणि जेव्हा केव्हा आपल्याला पॉसिबल असेल आपण एकटे, दुसऱ्यांसोबत, तिसऱ्यासोबत, कुणासोबतही का जाऊ जाऊ देत आपण, इको फ्रेंडलीची ही फॅमिली अशीच आहे की ती सगळ्यांना इन्क्लूड करून घेते आणि आपल्या दुसऱ्या एका आयुष्याचा एक अविभाज्य भाग कधी इको फ्रेंडली माझा बनून गेला ते मलाही कळलं नाही. आणि cheers to Eco Friendly, everything is so fine and everyone is so cool. आणि या सगळ्यांचाच उत्साह इतका इवन आमच्या तरुण पिढीला सुद्धा लाजवणारा आहे. संतोष सर, अजित दादा, कोकणे सर, सगळ्यांचा उत्साह इतका भरभरून येत असतो की आम्ही सुद्धा कुठं थकलेलो असू तर त्यांचा आम्हाला एनकरेजमेंट नेहमी असतं की मुग्धा, हे रील कर, ते रील कर, आपण हे पोस्ट करू, ते पोस्ट करू. सो उत्साहवर्धक वातावरण असतं नेहमीच आणि पॉझिटिव्हिटीनी भरलेलं असतं वातावरण. So all the best to Eco Friendly, to upcoming journeys and yeah, looking forward to many such tours together. Thank you.
Hello, me Surabhi Jitendra Shah. मी हे eco friendly through first time इथं गोव्याला आलेली आहे. ॲक्च्युली माझं ऑन the spot यायचं ठरलं, तर ते सुद्धा जॉबमुळं होतं ॲक्च्युली कारण, पण विचार केला की आता नाही जाणार तर मग कधी जाणार गोव्याला. सो काही विचार न करता मी गोव्याच्या ट्रिपला आले.
मुग्धा दिदी म्हणजे लाईक तिने आम्हाला सगळ्यांना कन्व्हिन्स केलं होतं की चला, परत नाही मिळणार आपल्याला गोव्याची ट्रिप वगैरे. आणि इको फ्रेंडली थ्रू म्हटल्यावरती मला कधी म्हणजे मी कधी आले नव्हते यांच्यासोबत. हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. इतका प्रचंड म्हणजे लाईक एक्सप्लेन करू शकत नाही मी, इतका छान एक्सपिरियन्स आहे. म्हणजे वेल ऑर्गनाइज्ड, एकदम शिस्तीमध्ये आणि डिसिप्लिनमध्ये आणि लाईक असं वाटत नाही की आपण स्ट्रेंजर आहोत किंवा हे एका दिवसामध्ये अशी फॅमिली किंवा असं बॉन्ड तयार झालं आहे की सगळ्यांमध्ये की अनबिलेबल. म्हणजे लाईक फार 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 सुंदर एक्सपिरियन्स आहे हा.
मी साक्षी जितेंद्र शहा. मी या Goa ट्रिपला इको फ्रेंडली क्लब थ्रू आलेली आहे. मला ही ट्रिप माझ्यासाठी खूप आठवणीची राहील. इथे मला खूप छान वाटतंय, मला म्हणजे खूप छान वाटतंय मला इथे येऊन.
नमस्कार, माझं नाव गायत्री राजशेखर स्वामी. जसं की आता माझ्या मैत्रिणी सांगितलं, मुग्धा, सुरभी आणि साक्षी, की आम्ही सध्या कलंगूट बीचवर आहोत आणि आम्ही खूप मजा करतोय. आणि ही ट्रिप आम्ही eco friendly club through plan केली आहे. आणि याची माहिती आम्हाला कशी मिळाली तर माझी मैत्रीण मुग्धा, जसं की तिने सांगितलं, हिने याआधी पण एक ट्रिप केली होती भीमाशंकर आणि तिची ती ट्रिप इतकी हॅपनिंग होती, तर त्या ट्रिपच्या एक्सपिरियन्सवरून आम्ही ही ट्रिप प्लॅन केली. तर आपल्या मनात गोव्याबद्दल काहीतरी वेगळं इमेज होतं, तर इथं येऊन आम्हाला खूप मजा येते, खूप काहीतरी वेगळं एक्सपिरियन्स करायला मिळतं आहे. तर आम्ही अशाच ट्रिप करत राहू इको फ्रेंडली क्लबसोबत. Thank you.
You Goa is on!